नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सुप्रीम कोर्टाचा निर्णय व राज्य शासनाचा निर्णय, शिक्षकांसाठी महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप फायदेशीर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. सोबतच व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला पॉईंट आहे की सुप्रीम कोर्टाने काय म्हणाले. शिक्षकांची नोकरी टिकवण्यासाठी टीईटी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदोन्नती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी देखील टीईटी पास असणे बंधनकारक आहे. कोणत्याही परिस्थितीत टीईटी शिवाय शिक्षक पदावर टिकून राहता येणार नाही. राज्य शासनाच्या यापूर्वीचा निर्णय काय आहे ते लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, राज्य शासन निर्णयानुसार फक्त दोन हजार तेरा नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना टीईटी सक्ती आहे. दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त शिक्षकांची नियुक्ती वैध असून टीईटी शिवाय सेवा सुरू राहील. राज्य शासनाने सर्व शिक्षकांवर टीईटी बंधनकारक केलेले नाही. थोडक्यात दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त शिक्षकांना टीईटी पास करणे अनिवार्य नाही. दोन हजार तेरा नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी मात्र टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. महत्त्वाचे मुद्दे काय आहेत पहा मित्रांनो. नोकरी सुरक्षित. दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त शिक्षकांना टीईटी लागणार नाही. दोन हजार तेरा नंतर नियुक्त शिक्षकांसाठी टीईटी अनिवार्य आहे. पदोन्नतीबाबत गोंधळ. काही न्यायालयाने टीईटी आवश्यक म्हणतात. अंतिम निर्णय राज्य शासनाचे परिपत्रक काढल्यानंतरच. भविष्यात पदोन्नती हवी असल्यास टीईटी असणे फायदेशीर. निष्कर्ष काय आहे पहा मित्रांनो. सध्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय व्हायरल होत आहे, पण त्यावर राज्य शासनाने घेतलेली भूमिका महत्त्वाची ठरेल. राज्य शासनाच्या दोन हजार तेराचा शासन निर्णय आजही लागू आहे. आपण सर्वांनी राज्य शासनाच्या अधिकृत आदेशाची वाट पाहावी. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.